नमस्कार, मी सोहन जयस्वाल. Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहतात Solapur Viral channel सामर्थ्य संवादाचे आणि आता आपण पाहणार आहोत ही सोलापूर व्हायरलच्या टॉप 10 हेडलाईन.
शेतकऱ्यांना कर्जमुक्त, जीएसटी मुक्त करणार, राहुल गांधी यांचे भारत जोडो न्याय यात्रेत आश्वासन, तर मोदींवर सडकून टीका. कर्नाटकाचे माजी मुख्यमंत्री BS Yediyurappa यांच्यावर पॉक्सो अंतर्गत कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल, चर्चेला उधाण. घड्याळाऐवजी दुसरे चिन्ह वापरा, सर्वोच्च न्यायालयाची अजित पवार गटाला तोंडी सूचना. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माजी आमदार रमेश कदम यांचे मोहोळमध्ये कार्यकर्त्यांचा मेळावा. मेळाव्याकडे लागले समस्त सोलापूर जिल्ह्याचे लक्ष. सोलापूर मतदारसंघात बाहेरचा उमेदवार नकोच, भाजप आमदार विजयकुमार देशमुख यांची भूमिका. देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत केली चर्चा, लवकरच लागेल निर्णय. आमदार प्रणिती शिंदेच्या आक्रमकतेमुळे सत्ताधाऱ्यांना मंगळा उपसा सिंचन योजनेस मंजुरी दिली, प्रशांत साळवे यांचे प्रतिपादन. सोलापूर पालकमंत्र्यावर शाईफेक करणारे भीम आर्मीचे शहराध्यक्ष 2 वर्ष तडीपार. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केले तडीपार. जरांगे पाटलांना राजकीयदृष्ट्या संपवण्याचा डाव, प्रकाश आंबेडकर यांनी व्यक्त केली भीती. सातारा येथे रोहित शेट्टी यांच्या सिंघमचे चित्रीकरण. वाईच्या गणपती मंदिर परिसराला उजाळा. सुप्रीम कोर्टानं अजित पवार गटाला फटकारलं, स्वतःची ओळख निर्माण करा, शरद पवारांचा फोटो वापरण्यास केली बंदी.